शिक्षण विभागाच्या आर टी ई कायद्याच्या ऑनलाईन लॉटरीमधून माझा पाल्य Swami Samarth English medium school या ठिकाणी त्याचा नंबर लागला. नंबर लागल्यानंतर तिथे मी प्रवेशासाठी गेलो असता आर टी ईच्या माध्यमातून आम्ही प्रवेश देणार नाही असे मला दीपक मुठाळ हे त्या संस्थेतले कर्मचारी यांनी सांगितलं. त्यानंतर मी प्रशासनाशी पत्रव्यवहार केला आणि पत्रव्यवहार करत असताना या शाळेच्या विरुद्ध माननीय शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांनी पाच सदस्यांची समिती गठीत केली आहे. या सर्व गोष्टीचा राग मनात धरून दीपक मुठाळ यांनी जाणीवपूर्वक खोडसाळपणे फेसबुकवरती बोगस पत्रकार अशी माझ्या ना माझ्या फोटोसह पोस्ट टाकली. या सर्व घटनेबाबत मला समजल्यानंतर मी बार्शी शहर पोलीस ठाणे येथे तक्रार अर्ज दाखल केला. तक्रार अर्जावरती पाठपुरावा केल्यानंतर बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे.